नमस्कार श्रोते हो, मी Meenakshi Vaidya आमच्या अर्थगर्भ या पॉडकास्टवर तुमचं स्वागत करते. आज मी जरा थोडंसं तुम्हाला रहस्य, थरार अशा प्रकारातली कथा ऐकवणार आहे. खूप रक्तरंजित अशी माझी थरार कथा नसते. ऐका, थरार भाग एक. लेखिका Meenakshi Vaidya आणि अभिवाचन पण मीनाक्षी वैद्यच करतायत. योगेश अमरावतीला जाण्यासाठी निघाला. बसमध्ये खिडकीपाशी छान जागा मिळाल्याने खुश होता. बसमधून मागे पळणारी झाडं बघताना त्याला लहानपण आठवलं. त्याबरोबर मामाच्या गावाला जाऊया हे गाणंही आठवलं. तसं त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. अचानक बस थांबली. त्यासरशी सहज योगेशनं खिडकीच्या बाहेर बघितलं आणि तो दचकला. खिडकीबाहेर त्याला जे दिसलं मरणासन्न अवस्थेत असल्यासारखं दिसलं. त्या झाडाला एकही पान नव्हतं. झाड काळं ठिक्कर पडलेलं होतं. ते झाड बघून योगेशने घाबरून डोळे मिटले. योगेशच्या अंगाला थरथर सुटली. बस चालू झाली आणि पुढे जाऊ लागली. पण योगेश मात्र काही वर्ष मागे गेला, भूतकाळात. दहा वर्षापूर्वी घडलेलं हे सगळं जसंच्या तसं योगेशच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. त्याने गच्च डोळे बंद केले होते, तरी तो प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर उभा राहिलाच. तो प्रसंग अगदी काल घडल्यासारखा त्याला वाटू लागला. बघता बघता योगेश त्या प्रसंगात पुन्हा अडकला. काय होता तो प्रसंग ज्याने योगेश एवढा घाबरला होता? दहा वर्ष उलटून गेली तरी त्या प्रवासाचा धसका अजूनही योगेशच्या मनातून गेला नव्हता. योगेश दहा वर्षापूर्वी त्याच्या गावी गेला होता. फार छोटंसं गाव होतं. आपलं गाव एकदा तरी बघावं म्हणून तो गेला होता. ते गाव इतकं छोटं होतं की एस टीसुद्धा तिथपर्यंत जात नव्हती. हायवेवर उतरून गावात पायी जावं लागत असे. गाव बघून परत जायला उशीर झाला. योगेश हायवेवर जायचा रस्ता गावकऱ्यांना विचारला. गावकऱ्यांनी एक शॉर्टकट सांगितला, पण संध्याकाळच्या वेळी त्या रस्त्याने जाऊ नका असंही म्हणाले, कारण वाटेत जंगल लागतं. योगेशने गावकऱ्यांना हो हो केलं आणि जंगलातून असलेल्या शॉर्टकटनेच निघाला. जंगल फार दाट असल्यामुळे त्याला थोड्या वेळाने भीती वाटायला लागली, कारण आजूबाजूला अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. त्यात भर घालणारे चित्रविचित्र आवाज येऊ लागले होते. असे योगेशला भीतीने कापर भरलं.
सारखी बायकोची मुलांची आठवण यायला लागली. पायाखालचा पाचोळा चालताना वाजत होता. त्या आवाजाने अजून वातावरण गंभीर झालं. मधूनच वाघाची डरकाळी ऐकू आली. तेव्हा तर एका जागी लटलटत्या पायाने योगेश उभा राहिला. त्याला डोळे उघडण्याची पण हिंमत झाली नाही. का आपण शॉर्टकटच्या मोहात पडलो असं आता योगेशला वाटू लागलं. तसा स्वतःवरच तो चिडला. तशी योगेशला शाळेपासूनच शॉर्टकट वापरायची फार सवय होती. अभ्यास असो, खेळ असो, योगेश कधीही सरळ मार्गाने अभ्यास करत नसे किंवा खेळत नसे. तेव्हा त्याला मजा यायची, पण आज त्याला फारच भीती वाटू लागली. तोंडाने रामनाम म्हणावं म्हणजे भीती वाटणार नाही असं त्याला वाटलं, म्हणून तो रामराम म्हणायला लागला. तो जसा रामराम म्हणू लागला, योगेशला एकदम विचित्र जाणीव झाली. कसली हे त्यालाच कळत नव्हतं. निर्मनुष्य रस्ता, रस्त्यावर पडलेला पाला पाचोळा, त्या पाचोळ्यावरून येणारा आवाज, चालण्याचा झप झप झप, गोठवणारी थंडी, हवेत मिसळलेला सूर आणि धुरकट वास, सगळा परिसर विचित्र उन्मादाने भरलेला. एका वेगळ्या शक्तीची जाणीव त्या वातावरणात भरलेली होती. अशा वातावरणात योगेश जीव मुठीत धरून चालत होता. तोंडाने सतत रामनाम जप चालू होता. त्याला मध्येच सरसर पळण्याचा आवाज आला तसं घाबरून गरकन योगेशने मागे वळून पाहिले. मागे कोणीच नव्हतं. भीतीने त्याचे दात वाचायला लागले. त्याचवेळी त्याच्या मागून जोरदार हसण्याचा आवाज आला. मनातल्या मनात योगेशने स्वतःला शिव्या घातल्या. घ्या अजून शॉर्टकट, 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 शॉर्टकट म्हणून या रस्त्याने मी आलो आणि मीच मूर्ख. त्या गावकऱ्यांनी सांगूनही मी त्यांचं ऐकलं नाही, असं म्हणून योगेश स्वतःच्या कपाळावर हाताच्या मुठीने ताड ताड मारून घेऊ लागला. तसा हसण्याचा आवाज एकाएकी बंद झाला नव्हता. योगेशच्या भीतीने गच्च डोळे मिटून घेतले तरीही आवाज येतच होता. बघूया पुढल्या भागात काय होतं ते.